प्राध्यापक कृष्णा मेसरे यांना महाराष्ट्र एक्सलन्स जर्नलिस्ट पुरस्कार प्रदान दैनिक देशोन्नतीचे मुख्य संपादक प्रकाश पोहरे यांच्या हस्ते केले सन्मानित दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नवी मुंबई येथील आयोजित ग्रामीण पत्रकार संघाच्या पंचवीसव्या रौप्य महोत्सवी कार्यक्रमात दैनिक देशोन्नतीचे मुख्य संपादक प्रकाश पोहरे यांच्या हस्ते महाराष्ट्र एक्सलन्स जर्नलिस्ट पुरस्कार देऊन तसेच ग्रामीण पत्रकार संघाच्या बुलढाणा जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड करून दैनिक परमादेशचे वृत्तपत्राचे मुख्य संपादक व आमचे मित्र प्राध्यापक कृष्ण प्रकाश मेसरे यांना सन्मानित करण्यात आले आहे यावेळी अभिनेते सयाजी शिंदे दैनिक देशोन्नतीचे मुख्य संपादक प्रकाश पोहरे दूरदर्शन संचालक डॉक्टर मुकेश शर्मा नवराष्ट्र वृत्तपत्राचे कार्यकारी संपाद नरेंद्र कोठेकर ज्येष्ठ पत्रकार व मंत्रालय विधिमंडळाचे अनिल महाजन ग्रामीण पत्रकार संघाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष गजानन वाघमारे आदींच्या प्रमुख उपस्थितीत कृष्णा मेसरे यांना गौरवण्यात आले आहे आमचे मित्र कृष्णा मेसरे यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस पीपल्स टाइम्स वृत्तवाहिनीतर्फे मनपूर्वक शुभेच्छा